नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपल्या पार्टनरसोबतचं नातं कसं भक्कम करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नातं हा आपल्या आयुष्यातील एक अविभाज्य भाग आहे. मैत्री असो की कुटुंब किंवा पत्नीसोबतचं नातं, प्रत्येक नात्यात गोडवा असतो, त्यातून आनंद मिळतो. पण अनेकदा कळत न कळत या नात्यात मिठाचा खडा पडतो, नात्यात दुरावा निर्माण होतो. आपल्या छोट्या छोट्या गोष्टीही नात्यात दुरावा निर्माण करण्याचं कारणीभूत ठरू शकतात. त्यांची आपल्याला कल्पना देखील नसते. कधीकधी तर नातं तुटण्यापर्यंत जातं. आज याच नात्यात गोडवा कसा राहिला पाहिजे आणि नातं जपण्यासाठी काय करावं आणि काय करू नये हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे पार्टनरसोबत संवाद कमी होऊ देऊ नका. संवादाचा अभाव हे नात्यात दुरावा कमी करण्याचं मेन कारण आहे. तुम्ही पार्टनरसोबत बोला, त्याच्या किंवा तिच्या अडचणी समजून घ्या. तसेच संवाद राहिल्याने गैरसमज होण्याचा धोकासुद्धा दूर होतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पार्टनरचं अधूनमधून कौतुक करत जा. नातं टिकवायचं असेल आणि सुसंवाद ठेवायचा असेल तर एकमेकाची कदर करायला शिका. एकमेकाचं कौतुक करा. छोट्या छोट्या गोष्टीचं कौतुक केल्याने नात्यात सुसंवाद राहतो. जोडीदाराच्या छोट्या गोष्टीचंही कौतुक केल्यास त्याला बरे वाटते. आणखी एक गोष्टी करू शकता, तुमच्या ऐपतीप्रमाणे छोट्या मोठ्या गिफ्ट देऊ शकता. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रागावर नियंत्रण ठेवणे. रागावर नियंत्रण नसेल तर शब्दावरही नियंत्रण राहत नाही. त्यामुळे समोरची व्यक्ती कायमची दुखावली जाऊ शकते. राग आला असेल तर थोडं घराबाहेर जाऊन या. राग शांत झाल्यावरच घरी या आणि पार्टनरला काय चुकलं आणि काय केलं पाहिजे हे समजावून सांगा. यात एक विशेष गोष्ट म्हणजे आपल्या पार्टनरला कधीही सर्वांसमोर ओरडू नका. चौथी गोष्ट म्हणजे पार्टनरला वेळ न देणे. प्रत्येक नात्यात वेळेला महत्त्व असतं. पार्टनरला वेळ न दिल्याने नात्यात कटुता येते. त्यामुळे पार्टनरसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करा. महिन्यातून एकदा सिनेमाला जाणं, शॉपिंग करणं, डिनरला जाणं इत्यादी गोष्टी केल्या पाहिजेत. मग घरी का होईना पण कॅन्डल लाईट डिनर घ्या. ट्रिपला जाण्याचा प्लॅन करा. त्यामुळे तुमच्यातील नातं घट्ट होण्यास मदत होते.
पाचवी गोष्ट म्हणजे आपल्या पार्टनरकडून जास्त अपेक्षा ठेवू नका.
कोणत्याही नात्यात जास्त अपेक्षा ठेवल्यास ती घातक ठरू शकते. कारण प्रत्येक व्यक्तीची आपली मर्यादा असते, त्याच्या काही पडत्या बाजू असतात. एखाद्या व्यक्तीकडून आपण प्रमाणाबाहेर अपेक्षा केल्या आणि त्यात तो पूर्ण करू शकला नाही तर त्या नात्यात गोडवा राहत नाही, खटके उडण्यास सुरुवात होते. त्यामुळे आपल्या पार्टनरला आहे तसं स्वीकार करा, त्याच्याकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. सहावी गोष्ट म्हणजे आपल्या पार्टनरला कधीही खोटं बोलू नका. नात्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वास. विश्वास असल्यावर तिथे खोटं बोलणं टाळा. एक गोष्ट लपवण्यासाठी खोटं बोलता तर दुसरी गोष्ट खोटी बोलावी लागते. त्यामुळे खोटं बोलणं शक्यतो टाळा. ह्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.